नमस्कार मंडळी, नमस्कार. अहो मोठ्याने बोला. कसे आहात? बरे आहात ना? अहो बोला मोठ्याने, कसे आहात? बरे आहात ना? बर बरं, माझं नाव उत्तरा, उत्तरा. आणि गेल्या महिन्यात ना माझं लग्न झालंय. हा, अहो ते अमरराव आहेत ना, अमर जोगरे, हा हा हा, अहो त्यांच्यासोबत खूप प्रेम करतात हो माझ्यावरती ते. आणि आमचा ना खूप सुखाचा संसार चालू आहे. पण तुम्हाला म्हणून सांगते हा, अहो नजर लागली ना या आमच्या संसाराला, त्या मेला बाईची, आणि बाई म्हणजे मेली अहो माझी सासू, अहो मेली गौरी मावशी. अहो तो बाहुबली चित्रपट आल्यापासून नुसती मेली मोबाईलवरती असते. अहो सारखं आपलं बाहुबली कटप्पा, बाहुबली कटप्पा, अहो सारखं बाई हेच पाहत असते. आता येईल बघा हा, तुमची देवसेना.
माझा माझा जीव गेला तरी 72, पण तू जित्ता राहिला पाहिजे. बल्लाळ देवाने मला मारलं तरी 73, पण तू जित्ता राहिला पाहिजे. कटप्पाने माझ्याशी लग्न केलं तरी 74, पण तू जित्ता राहिला पाहिजे.
74 म्हण मेले म्हण, अजून मेले 100 म्हण, अजून मेले 80 म्हण, म्हण अजून काय मोठी आली.
यल्ला नम्मा.
यल्ला नम्मा निमंडा सालगुन्ना अन्ना विकाना मुदक्कल येल्ले मारपिंडा नेरुल्ला माच्या भूमा तुमा.
ए? काय अगं मावशी, मी हे काय बोलते?
अग ते गोट्यातलं शेण काढ आणि शेणकट टाक. ये मेरा वचन ही है मेरा शासन.
मग काय नीट बोल. यल्ल न मग काय म्हणते?
ए आता महिन्याभरापूर्वी माझ्या तू घरात आलीस आणि माझ्यावर वर तोंड करून बोलतेस. टाकीन जो भाजावल करून. तुम्हाला बाई सांगते, माझा लेक आहे ना अमर, अमर अमरेंद्र बाहुबली. हा हा कुठून मेला नाही कुठून पकडून आणला त्यालाच माहिती. तुम्हाला बाई सांगते, लय प्रेम करतो हिच्यावर.
मग
जणू का हिच्या प्रेमातच पडलाय, प्रेमातच पडलाय.
प्रेमातच पडलाय काय ग? सारखं सारखं म्हणतेस ते प्रेमातच पडलाय, प्रेमातच पडलाय. काय मेली पडलाय का तो? मी सारखी बोलते.
काय मिली पडलाय का तो? मग का त्याच्या प्रेमात बुटलाय असं म्हणू? अगं मराठी भाषा आहे, वळवावी तशी वळते.
अगं हो, पण मी एवढी. आणि मी काय म्हणते, एवढी वेळ नटून आलीस ते, या 40 मध्ये तुला बॉयफ्रेंड हवा सगळं नटते.
काय? ए सगळ्यांचं नको काय सांगू सांगू होते. हा <laughs> नको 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 नको, मला 40 मध्ये बॉयफ्रेंड नको, मला 40च बाद झाले.
मग
अगं बोलत काय बसलेस? तो दिवस डोक्यावर आला बघ. हा ते गोट्यातलं शेण कोण काढणार? हा दही दूध घेऊन बाजारात जाणार कोण तुझा बापूस?
ते ही कामं तू कर ना मावशी, ते मला कशाला सांगते?
ए आवाज खाली. हा टाकीन जो वेल्डिंग करून सांगून ठेवते. हा ए मी जरा याला भातू खाऊन घालून येते. हा ए पपल्या, भुकू लागली तुला?
जा काय
हा अमर काय गेला अमर?
जा.